नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वाटण रेडी नसताना कशा पद्धतीनं झटपट असं चिकन बनवायचं याची रेसिपी पाहणार आहे. तर त्याच्यासाठी मी सगळ्यात अगोदर आळणी पाणी करायला घेते. तर मी एक कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. आता कांद्याला थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट टाकूया. तीसुद्धा आपल्याला तिचा कच्चटपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. मग एक चमचा मी हळद पावडर टाकते आणि पाव चमचा मी हिंग टाकते. हिंगाने एकदम छान चव येते चिकनला किंवा त्याच्या चिकन सूपला. नेहमी हे ट्राय करून पहा. आता कांदा आपला परतून झालेला आहे. त्याच्यात मी स्वच्छ धुतलेलं अर्धा किलो चिकन आहे हे टाकून घेऊया. आता चिकनलासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे. चिकन जर असं तेलामध्ये किंवा तुपामध्ये जर परतून घेतलं ना तर चिकनची चव छान येते. त्याच्यात मी एक चमचा भरून खडा मीठ टाकलेलं आहे. नॉनव्हेजला खडे मीठच वापरत जा, चवीमध्ये खूप फरक येतो, नक्की ट्राय करा. आता याच्यावर मी कुकरला झाकण लावत नाही आहे, वरती असं झाकण ठेवून त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेते. पहा त्याचे पीस असे छान पाणी आटले आणि त्याच्यातच ते पीस थोडेसे मोठे झालेत. आपण पुन्हा त्याच्यामध्ये झाकण ठेवायचं आणि छानपैकी चिकन परतून घ्यायचं. या प्रोसेसला कमीत कमी 10 ते 15 मिनटं जातात, पण चिकन चवीला छान लागून जातं, त्याचं सूपसुद्धा छान लागतं. पहा हे नक्की. आता काय करायचं, तुम्हाला किती पाणी हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्या रस्सा भाजी तुम्हाला किती हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यात पाणी ओता. आता मी ह्याच्यात 2 ग्लास गरम पाणी ओतलेलं आहे. थंड पाणी अजिबात ओतू नका, थंड पाण्याने भाजीची चव बिघडेल. आता इथं 2 शिट्ट्या काढूया आपण कुकरच्या. ठीक आहे. आता इथं मसाला करायचा आहे आपल्याला, झटपटवाला मसाला करायचा आहे. तर ही माझी मसाल्याची कढई घेतली आहे, त्याच्यात मी बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो टाकले. कांदा मोठा चिरलेला असला तरी काहीच हरकत नाही आहे. याला आपल्याला छान परतून घेऊया. एक 5 मिनटं तरी जातील. मोठ्या गॅसवर आपण याला फास्टमध्ये परतून घेऊया. आपल्याला झटपटची भाजी बनवायची आहे ना म्हणून. तर आता कांदा टोमॅटो बाहेर काढून घेते आणि त्याच कढईमध्ये पहा मी इथं 2 चमचे धने घेतले, 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरं आणि काही खडे गरम मसाले घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल ते तुम्ही घरातले तुम्ही खडे गरम मसाले घेऊ शकता, जास्त प्रमाणात काही घेऊ नका. ठीक आहे. आता ह्याला आपल्याला परतून घ्यायचे, पण मी अगदी छोटा 1 चमचा तेल त्याच्यात टाकते, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. ठीक आहे. ह्या मसाल्याला आपण थोडा गॅस बारीक करून परतून घ्या, करपू देऊ नका. आता मी त्याच्यात लसूण टाकलेला आहे. आता हा लसूणसुद्धा मी सोललेला नाही आहे, पाकळ्या ढिल्ल्या केल्यात, पण फक्त त्याला धुवून मात्र घेतलेला आहे. आता याला एक 2 मिनटामध्ये हा मसाला आपला परतून रेडी होऊन जातो. गॅस बंद करून मी ठेवते, आता त्याच्यातच ते थंड होईल. आता इथं एक जाळी ठेवली आणि त्याच्यावर असं हे खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे मी.
तर तो आपण याच्यावर असा भाजून घ्यायचा आहे. मी 2 तुकडे करून घेते त्याचे. अगदी ह्याला 1 मिनिटसुद्धा लागत नाही या खोबऱ्याला भाजून घ्यायला. पहिल्यांदा चुलीवर भाजायची, आपण आता गॅसवर भाजतोय, पण भन्नाट चव येऊन जाते. घाई असेल ना तेव्हा असं अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता थंड करून मी त्याचे तुकडे करून घेतलेत आणि हे आपलं वाटण आता वाटून घ्यायचे. 2 वेलची मी घेतल्यात, त्याच्यात भाजण्याची काही गरज नाही म्हणून मी त्याला आत्ता टाकलेत. आता ह्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया, पुदिना असेल तर तोसुद्धा टाका आणि मस्त वाटण करून घ्या. आता ज्या कढईत भाजी करायची त्या कढईमध्ये मी तेल टाकले, त्याचबरोबर तूपसुद्धा घेतलेलं आहे. छान चव येते तुपाने भाजीला. आता कांदा टोमॅटोचं जे वाटण होतं आपण पहिलं वाटण वाटलेलं ते टाकून त्याला छान परतून घेऊया, त्याचा तेल सुटलं पाहिजे. आता मी इथं घरचा मसाला साधारण 3 चमचे टाकलेला आहे. तुम्ही इथं कांदा लसूण मसाला वापरू शकता किंवा तुम्ही जो मसाला वापरत असाल तो घ्या. आणि त्याचबरोबर मी 1 चमचा चिकन मसाला टाकला आहे आणि 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे, म्हणजे जरा भाजीला छान कलर येईल. आता याला आपण तेल सुटेपर्यंत परतायचे. त्याच्या अगोदर मी काय केले, जे आपण हिरवं वाटण वाटलं होतं म्हणजे पांढरं तीळ, धने जिरे, ते वाटण ह्याच्यात टाकूया. आता या वाटणाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. त्याच्या अगोदर जे आपण चिकन शिजवलं होतं ते शिजून झाले, त्याच्यातलं आळणी पाणी मी 1 मोठा चमचा भरून घेतले, ते आपण याच्यात टाकून परतून घ्या. नेहमी ही प्रोसिजर करत जा, त्यामुळे तुमच्या भाजीला चव छान येते. पहा आपण ह्याच्यातलं संपूर्ण पाणी आटलं आहे आणि छान तेल सुटलेलं आहे. तुमचं जे आळणी पाणी होतं ते पूर्ण आटून गेलेलं आहे, मसाल्यात छान मिक्स झालेलं आहे. आता शिजलेले चिकन जे आहे ते आपण ह्याच्यात टाकूया. गॅस मोठा करून हा मसाला छान मिक्स करूया आणि मस्तपैकी त्याला उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर मात्र त्याच्यावर तुम्ही एक 5 ते मिनटं गॅस बारीक करून ठेवायचे. मी त्याच्या अगोदर त्याच्यात 1 चमचा गरम मसाला टाकते आणि उकळी आल्यानंतर आपण गॅस बारीक करून ठेवूया. कोथिंबीर टाकून तुमची लगेच भाजी रेडी होऊन जाते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर सुद्धा सर्व करा. अर्ध्या तासाच्या ही भाजी शिजून रेडी होते. कशी वाटली रेसिपी तुम्हाला? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.